अहमदनगर जिल्हा ग्रामसेवक सहकारी पतसंस्थेच्या संचालक मंडळातील दोन रिक्त जागांवर अशोक खळेकर व भाऊसाहेब गायकवाड यांची एकमतानं निवड करण्यात आली. सहकार विभागाचे अधिकारी विक्रम मुटकुळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या संचालक मंडळाच्या सभेत या निवडी करण्यात आल्या. यावेळी chairman Satish Mote, vice chairman Dilip Nagargoje, मानद सचिव श्याम भोसले, ग्रामपंचायत अधिकारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष युवराज पाटील, राज्य पदाधिकारी राजेंद्र पावसे, पतसंस्थेचे संचालक सुनील नागरे, मंगेश पुंड, वाळीबा मुंढे, रुबाब पटेल, किसन भिंगारदे, उद्धव जाधवर, भगवान खेडकर, रामदास गोरे, संदीप लगड, सुरेश मंडलिक, नारायण खेडकर, सुनील वाघ, सविता भाकरे, राणी फाटके, लक्ष्मण नांगरे, जिल्हा पदाधिकारी राजेंद्र मेहत्रे, महेश जंगम, राज्य काउन्सिलर राम कारले, तालुकाध्यक्ष संजय गिऱ्हे, रोहिदास आघाव, तालुका सचिव समीर मणियार, महारुद्र बडे, शरद फाटके, संजय डवले, नितीन बटुळे, गोपी रोंढे, सखाहरी थोरात, संस्थेचे सेक्रेटरी प्रदीप कल्याणकर, नफीस खान पठाण आदींसह संस्था व संघटनाप्रेमी पदाधिकारी उपस्थित होते.
आज अहिल्यानगर जिल्हा ग्रामसेवक पतसंस्थेच्या संचालक पदाच्या निवडीसाठी सन्माननीय मुटकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संचालक मंडळाची जी सभा पार पडली, त्यामध्ये राहता तालुक्यामधून BM Gaikwad आणि जिल्हा इतर मागास प्रवर्गामधून श्री अशोकराव पाटील खळेकर यांची या ठिकाणी बिनविरोध संचालक म्हणून निवड झालेली आहे. त्यांचं मी पतसंस्थेच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. आणि या निवडणुकीकामी आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय युवराजदादा पाटील, त्याचबरोबर कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष सुनीलजी नांगरे, आमचे व्हाईस चेअरमन दिलीपरावजी नागरगोजे साहेब आणि आमच्या संस्थेचे मानद सचिव श्यामदादा भोसले, सर्व संचालक मंडळ आणि सर्व ग्रामपंचायत अधिकारी, पदाधिकारी संघटना हे सर्व आमच्या राज्य कार्यकारिणीचे सन्माननीय राजाभाऊ पावसे यांचं सर्वांचं मार्गदर्शन लाभलं आणि संचालक पदाची निवडणूक परंपरेप्रमाणे या ठिकाणी बिनविरोध पार पडली. मी सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि पतसंस्थेच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी अहिल्यानगर जिल्हा ग्रामपंचायत अधिकारी यांची सहकारी पतसंस्था मर्यादित अहिल्यानगर या संस्थेच्या दोन रिक्त झालेल्या जागांसाठी जागेच्या निवडणुकीसाठीचा आजचा प्रोग्राम होता. या ठिकाणी राहता तालुक्यातील सर्वसाधारण जागा या ठिकाणी सर्वांच्या सहकार्याने आमच्या संघटनेचे राज्य पदाधिकारी आदरणीय राजेंद्र पावसे, संस्थेचे चेअरमन आदरणीय सतीश मोटे, संस्थेचे व्हाईस चेअरमन दिलीपजी नागरगोजे, मानद सचिव श्याम भोसले व कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष सुनील नागरे, राज्य काउन्सिलर सुरेश मंडलिक, राम कारले आणि सर्वच तालुका अध्यक्ष सचिव व सर्व सन्मान्य संचालक यांच्या सहकार्यानं दोन्ही जागेच्या निवडणुका ह्या बिनविरोध या ठिकाणी पार पडलेल्या आहेत.
राहता सर्वसाधारण जागेसाठी आदरणीय BM Gaikwad साहेब यांची बिनविरोध निवड या ठिकाणी झाली आहे. त्यांचं संघटनेच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांना पुढील कामकाजासाठी शुभेच्छा देतो. या ठिकाणी इतर मागास प्रवर्ग जिल्हा कार्यक्षेत्र या पदासाठी संगमनेर येथे कार्यरत असणारे आदरणीय अशोक खळेकर यांची निवड झालेली आहे. त्यांचा देखील संघटनेच्या व संस्थेच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यांना पुढील कामकाजासाठी शुभेच्छा देतो. माझ्या जिल्हाध्यक्षपदाच्या कारकिर्दीमध्ये आतापर्यंत दोन निवडणुका पार पडल्या. यापूर्वी अकोले तालुका व कोपरगाव तालुका या सर्वसाधारण जागेची निवडणूक पार पडली, ती देखील बिनविरोध पार पडली. आज देखील दोन्ही जागाच्या निवडणुका माझ्या नेतृत्वाखाली पार पडल्या. या निवडी करत असताना सर्व सन्माननीय संचालक, सर्व सन्माननीय जिल्हा पदाधिकारी व तालुक्यातील पदाधिकारी यांनी विश्वासानं माझ्यावर जबाबदारी दिली व त्यांच्या विश्वासाला सार्थकी लावून या चारही देखील निवडणूक म्हणजे चार जागेसाठीच्या निवडणुका पार पडल्या. याचा मला सर्वांनी दाखवलेल्या विश्वासाचा मला मनस्वी आनंद होत आहे. इथून पुढील काळात देखील आम्ही असंच खेळीमेळीच्या वातावरणात काम करू अशी या ठिकाणी ग्वाही देतो व संस्थेच्या व संघटनेच्या वतीनं सर्व सन्माननीय सभासदांना आश्वस्त करतो की यापुढील काळात अतिशय चांगलं कामकाज आमच्याकडून होईल.
आज या ठिकाणी ग्रामपंचायत अधिकारी पतसंस्थेची पोटनिवडणूक जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय युवराजदादा पाटील, त्याचप्रमाणे संस्थेचे चेअरमन मोठे पाटील, व्हाईस चेअरमनचे संस्थेचे व्हाईस चेअरमन दिलीपराव नागरगोजे आणि राजेंद्रजी पावसे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी बिनविरोध पार पडलेली आहे. या दोन्ही जे निवडून दोन बिनविरोध जे निवडून आलेले आहे दोन्ही संचालकांचे मी जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाच्या वतीनं अभिनंदन करतो आणि पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो.
अहिल्यानगर जिल्हा ग्रामपंचायत अधिकारी सहकारी पतसंस्था मर्यादित अहिल्यानगर ज्या ज्या दोन जागा रिक्त झाल्या होत्या त्या दोन रिक्त जागा भरण्यासाठी सर्व संचालक मंडळ, त्याचबरोबर या संस्थेचे चेअरमन सतीशराव मोटे साहेब, त्याचबरोबर अहिल्यानगर जिल्हा ग्रामपंचायत अधिकारी संघटनेचे अध्यक्ष युवराजदादा पाटील, या संस्थेचे मानद सचिव श्री श्यामभाऊ भोसले, तसेच जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाचे सुनील भाऊ नागरे, त्याचबरोबर राजाभाऊ पावशे ज्येष्ठ नेते व सर्व संचालक मंडळ उपस्थित राहिले आणि या दोन निवडी बिनविरोध करून खेळीमेळीच्या वातावरणात पार पडल्या. त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि आजची सभा संपली असे जाहीर.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.